आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
कीहिम कामथ ग्रामस्थांतर्फे रक्तदान शिबिर संपन्न, पंचावन्न रक्तदात्यांनी केले रक्तदान. नागोठणे रोशन पत्की. आज किहीम, तालुका अलिबाग येथील ग्रामदैवत श्री चामुंडा मातेच्या मंदिरात किहीम कामथ ग्रामस्थांतर्फे गुरुवार दिनांक चौदा ऑगस्ट रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. अलिबाग सिव्हिल हॉस्पिटलमधील रक्तपेढीचे डॉक्टर्स व त्यांच्या टीमचे सहकार्य यासाठी लाभले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला गावातील विविध मान्यवरांच्या हस्ते रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी मान्यवर म्हणून उपस्थितांमध्ये विकास पोद्दार, संध्या काठे, संतोष कीर आदी प्रतिष्ठित नागरिक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन योगेश साळुंके यांनी केले. या शिबिरामध्ये पंचावन्न रक्तदात्यांनी आपले अमूल्य रक्तदान करून समाजासाठी योगदान दिले. या शिबिरात रक्तदानाचे महत्त्व नागरिकांना समजावून सांगण्यात आले. शिबिरात रक्तदानाचे महत्त्व आणि गरज याबद्दल उपस्थित लोकांना माहिती देण्यात आली. या शिबिरामुळे रक्ताची गरज असलेल्या लोकांना मदत होईल असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला. या रक्तदान शिबिराचे आयोजन लोकांना एकत्र आणण्यासाठी आणि सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी केले होते. रक्तदान हे एक महान कार्य आहे, ज्यामुळे एखाद्याचा जीव वाचवला जाऊ शकतो. शिबिरात रक्तदानाचे महत्त्व आणि सुरक्षिततेबद्दल माहिती देण्यात आली. शिबिरात सहभागी झालेल्या सर्व रक्तदात्यांचे आयोजकांनी आभार मानले.